नमस्कार मित्रांनो, सामान्य लोकांसाठी असलेली खिचडी खावी आणि आपलं तळघर भरावं ही इच्छा फक्त काही मुंबईतच होते असं नाही, जगभरात सगळीकडे राजकीय लोकांना अशा प्रकारची इच्छा होते. सध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि तत्कालीन सत्ताधीश असलेल्या, स्वतःला मुंबईचे मालक समजणाऱ्या ठाकरे कुटुंबियांविरुद्ध आरोप जे झाले होते त्याच्यात आपल्या महापालिकेतल्या हस्तकांकरवी कोविड काळामध्ये जी खिचडी गरीब लोकांना वाटण्यात आली त्यात मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाला. त्याच्यामध्ये एका चहावाल्याला किंवा के ई एम हॉस्पिटलसमोर उपाहारगृह चालवणाऱ्याला, कंत्राटदाराला एवढी मोठी कंत्राटं देण्यात आली. ज्यांची क्लिनिक्स होती मेडिकल त्यांना कोविड काळात मोठमोठी फील्ड हॉस्पिटल बनवण्याचे ठेके देण्यात आले आणि याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला. अगदी बॉडी बॅग्समध्येही भ्रष्टाचार झाला. कोविडच्या रुग्णांना देण्यात येणाऱ्या अन्नातही भ्रष्टाचार झाला असे आरोप झाले. पण हे आकडे खूपच छोटे आहेत, एवढे मोठे आकडे आता समोर आलेले आहेत आणि हा विषय अमेरिकेचा आहे पण हा मुंबईशी आणि मुंबईच्या भविष्याशी निगडीत आहे. मी जेव्हा असे व्हिडिओ बनवतो तेव्हा अनेक जण म्हणतात की तुम्ही कशाला उगाच स्थानिक राजकारण त्याच्यामध्ये मिसळता. त्याचे दोन उद्देश असतात, एक समजण्यासाठी असतं आणि दुसरं जे तिथे घडतंय ते इथेही घडू शकतं, कारण माणसाची प्रवृत्ती तीच असते. अमेरिकेत जा नाहीतर ब्रिटनला जा नाहीतर जर्मनीत जा नाहीतर मुंबईत या, प्रवृत्ती ती असते आणि ही प्रवृत्ती ओळखणं गरजेचं आहे. सध्या जी योजना केंद्र सरकारने आणलेली आहे विकसित भारत जी रामजी, त्याविरुद्ध सगळे पुरोगामी उग्र आंदोलन का करतायत, गडबडा का लोळतायत, कारण त्याच्यातही त्याचेही धागेदोरे इथे असल्याची शक्यता आहे. आणि खास करून बंगाल आणि आसामच्या निवडणुकांमध्ये हा मुद्दा किती प्रभावी आहे हे आपल्या लक्षातील मोठा कॅनव्हास आहे, समजून घेण्याचा नीट प्रयत्न करा. सध्या अमेरिकेमध्ये दोन घोटाळे गाजत आहेत. एक मिनिसोटा राज्यातले, जिथे गव्हर्नर, तिथे मुख्यमंत्री नसतात, गव्हर्नर असतात, ते गव्हर्नर टिम वाल्झ हे गेल्या निवडणुकीत उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून उभे राहिले होते आणि त्यांनी जेव्हा अर्ज भरला तेव्हा जोकसत्ता वगैरे अशा पुरोगामी वर्तमानपत्रांनी त्याच्यावर लेख छापले होते की कशा प्रकारे अमेरिकेत सामान्य शिक्षकही वरच्या पदाला पोचू शकतो आणि हा टिम वाल्झ कसा राजकारण कळत नसलेला पण सर्वसामान्य लोकांच्या मदतीला धावून जाणारा कुटुंब प्रमुख वगैरे अशा प्रकारचा माणूस आहे, कुटुंब प्रमुख.
आज अमेरिका ढवळून निघालेली आहे, कारण मिनिसोटा या राज्यामध्ये कोविड काळामध्ये प्रचंड घोटाळे झाले. या घोटाळ्यांचा आकडा अर्थात सत्ताधारी म्हणतात याच्याहून जास्त आहे, विरोधी पक्ष म्हणतात हा सगळा कट आहे, पण तरी हा आकडा नऊ ते दहा अब्ज डॉलर इतका मोठा असू शकतो. बघा किती मोठा आहे. मिनिसोटा या राज्याची लोकसंख्या मुंबईच्या एक तृतीयांश आहे, जेमतेम सत्तावन्न लाख लोकसंख्या आहे. आणि या अनेक घोटाळ्यांच्या केंद्रस्थानी सोमालियातनं आलेले लोक, म्हणजे इथे जसे बांगलादेशी आणि रोहिंगे आणून वसवायचे आणि त्यांना नागरिकत्व द्यायचं आणि मग त्यांच्या नावाने स्वतःचे खिसे भरायचे, ही वृत्ती बंगालमध्ये, आसाममध्ये दिसते, महाराष्ट्रातही दिसू लागलेली आहे आणि तीच वृत्ती अमेरिकेतही दिसते. तर मिनिसोटा या राज्यामध्ये काय झालेलं आहे, तर कोविड काळामध्ये फीड our future नावाच्या एन जी ओला कोट्यावधी डॉलरचे ठेके देण्यात आले की गरीब लोकांना, जे गरजू आहेत त्यांना रेशनचं धान्य, त्यांना धान्य देण्यासाठी अमेरिकेकडे काही सरकारी रेशन यंत्रणा नाही आणि त्यामुळे अशा एन जी ओच्या मदतीने किंवा अशा कंपन्यांच्या मदतीने या गोष्टी केल्या जातात आणि त्यामुळे फीड our future या कंपनीला कोट्यावधी डॉलरचे ठेके देण्यात आले अन्न देण्यासाठी आणि या ठेक्यातले पैसे, अर्ध्याहून जास्त पैसे हे या लोकांच्या खिशात गेले. अन्न वाटण्यातच आलं नाही किंवा वाटण्यात आलं तिथे शंभर लोकांना दिलं असं दाखवलं आणि पाच लोकांनाच मिळालं, बाकी पंच्याण्णव कुठे गेले कोणाला कळलं नाही. हे अमेरिकेतल्या मिनिसोटा या राज्यात झालं, कॅनडाच्या सीमेवर असलेल्या मिनिसोटा राज्यामध्ये. याच राज्यामधून एक इस्लामिस्ट, इस्लामिक मूलतत्ववादी खासदार इल्हान उमर निवडून येतात, ज्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना सातत्याने चॅलेंज केलेलं आहे. त्या सोमालियाच्या आहेत आणि सोमालियामध्ये माहिती आहे यादवी युद्ध आहे, तिथे महिलांना कोणते अधिकार नाहीत. म्हणजे एक इस्लामिक देश, अल कायदाची समर्थन संघटना अल शबाब तिथे खूप ताकदवान आहे आणि तिकडनं अमेरिकेत आल्यावर अमेरिकेतल्या लोकांना कायद्याची भाषा शिकवणं, हक्कांची भाषा शिकवणं, या सगळ्या गोष्टी, गाझासाठी आंदोलनं करणं, इस्रायल विरोधात भूमिका घेणं ही इल्हान उमरच्या राजकारणाचं वैशिष्ट्य आहे. पण तरी ती निवडून येते कारण ती गरिबांसाठी काम करते, उपेक्षूंसाठी, उपेक्षितांसाठी, कृष्णवर्णीयांसाठी आणि अशा पद्धतीने काम करत असल्यामुळे तिची वोट बँक पक्की आहे. जशी इथे वोट बँक पक्की करायला रशीद मामूंपासनं चंगेज मुलतानी सगळ्यांना डोक्यावर बसवणं सुरू आहे, तशीच वोट बँक तिथे त्या इल्हान उमरनी बनवलेली आहे.
आता सोमाली लोकांची संख्या जेमतेम सहासष्ट हजार तिकडे कायद्याने असल्याचं सांगतात मिनिसोटा राज्यात, मी संपूर्ण. आणि हे लोक तिथे सुखाने राहत आहेत, त्यांच्यापैकी जवळपास सगळ्यांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळवले. हे लोक कसे राहत आहेत तर एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून जेव्हा सोमालियात यादवी सुरू आहे तेव्हा अमेरिकेतलेच काही खासदार आणि मानवाधिकारवाले वगैरे त्यांनी अशी एक हे तयार केली की जे लोक सोमालियातनं बेकायदेशीररित्याही आले असतील ते सोमालियाला परत जाऊ शकत नाही, कारण सोमालियाची परिस्थिती राहण्याच्या लायकीची नाहीये, तिथे त्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यामुळे त्यांना अमेरिकेतच राहायला तात्पुरती परवानगी द्यायला हवी. ही तात्पुरती परवानगी दोन महिने, चार महिने, सहा महिने काळासाठी असते. पण आज या घटनेला जवळपास पस्तीस वर्ष झाली, पस्तीस वर्ष, तरी देखील ही तात्पुरती परवानगी सातत्याने रिन्यू केली जाते. आणि या माध्यमातनं अनेक सोमाली लोकांनी मिनिसोटा राज्यामध्ये, जसे रोहिंगे काही ठराविक ठिकाणी जातात तसे सोमाली लोकांनी बेकायदेशीररित्या येऊन किंवा मग शरणार्थी म्हणून येऊन मिनिसोटामध्ये मोठ्या प्रमाणावर आसरा घेतलेला इथे राज्यामध्ये. पण या सगळ्या घोटाळ्यांच्या केंद्रस्थानी सोमाली लोक मोठ्या प्रमाणावर आहेत. आणखीन एक घोटाळ्याचा मोठा भाग समोर येतोय तो म्हणजे डे केअर सेंटर, म्हणजे लहान मुलांना कोविडच्या काळात किंवा इतरत्र आई वडील कामाला जात असतील तर मुलांच्या संगोपनासाठी एक समाजाची व्यवस्था असायला हवी म्हणून पाळणाघरं अमेरिकेत ठिकठिकाणी सुरू केली. निक शर्ली नावाच्या एका पत्रकारांनी जवळजवळ चाळीस मिनिटाचा व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे, आपण अवश्य बघा. त्यांनी या मिनिसोटा राज्यामधली आणि त्याच्यात सरकारच्या वेबसाईटवर कोणाला वीस लाख डॉलरचा निधी मिळालाय, कोणाला चाळीस लाख डॉलरचा निधी मिळालाय, कोणाला दहा लाख डॉलरचा निधी मिळालाय, अशा अनेक पाळणाघरांना, किती डे केअर सेंटरना जिथे सांभाळायला मुलं सांभाळायचं केंद्र असतं तिथे त्यांनी भेट दिली. आणि भेट दिल्यावर त्याला धक्का बसला की यातली बरीच डे केअर सेंटर या सोमाली लोकांनी त्यांची होती आणि तिथे कोणीच नव्हतं. म्हणजे प्रत्यक्षात काही ठिकाणी तर रिकामी होती, काही ठिकाणी दोन चार मुलं बाहेर सिगरेट ओढत उभी होती, म्हणजे आतमध्ये कोणीच नव्हतं. काही ठिकाणी ते गेल्यावर त्यांना धमकवण्याचा प्रयत्न झाला, कारण सगळे शांतिप्रिय लोक असल्यामुळे इथे यूज कसा शकतो वगैरे दमदाटी करण्याचा प्रयत्न झाला. आणि या सगळ्याचा आकडा केला की पुन्हा कोट्यावधी डॉलर म्हणजे या सोमाली लोकांनी हे चालवलेलं आहे. आणखीन एक अशीच लोकांसाठी चालवली योजना म्हणजे अमेरिकेत लोक दूर दूर राहतात आणि त्यामुळे हॉस्पिटलला जाणं, डॉक्टरांकडे जाणं, इतर गोष्टींकडे जाणं हे लोकांना परवडत नाही, कारण स्वतःची गाडी नसली तर जाणार कसं, सार्वजनिक वाहतूक तर बऱ्याच ठिकाणी नाहीच आहे. आणि त्यामुळे सरकारकडनं म्हणजे जे सिरियस पेशंट नाही आहेत, म्हणजे ज्यांना ॲम्ब्युलन्सची गरज नाही त्यांच्यासाठी अशा गोष्टींना डॉक्टरांकडे जाणं, फॉलोअपसाठी जाणं, तपासासाठी जाणं, प्रबोधनासाठी, काउन्सिलिंगसाठी जाणं, याच्यासाठी ठेके दिलेले असतात गाड्या चालवायचे. या गाड्यांमध्येही गाडी चालवणारे बरेच जण हे सोमाली लोक आहेत, त्यांना खास करून हे ठेके देण्यात आलेले आहेत. बरेच जण म्हणजे सगळेचे सगळे नाही पण बरेच जण. आणि त्यांचे जेव्हा रेकॉर्ड चेक केले तेव्हा असं लक्षात येतं की बरेच जण त्यातले फ्रॉड आहेत. म्हणजे दोन किलोमीटर गाडी चालवायची आणि दहा किलोमीटरचं बिल लावायचं, पेशंट नसतानाही पेशंटनी प्रवास केला दाखवायचं, एकाच वेळेला एकच पेशंट चार ठिकाणी गेलेला, असेही रेकॉर्ड मिळाले. म्हणजे आपल्याकडच्या खिचडी सम्राटांना लाजवेल असे घोटाळे अमेरिकेतल्या मिनिसोटा या राज्यामध्ये प्रकाशित होत आहेत. त्याच्यामुळे अमेरिकेतलं वातावरण ढवळून गेलेलं आहे. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ठीक आहे, भ्रष्टाचार आता लोकांना काही नवीन वाटत नाही की भ्रष्टाचार हा असतोच असं लोकांचं आता मत झालेलं आहे की काही फरक पडत नाही, सगळे सगळे राजकीय पक्ष भ्रष्ट लोकांना घेतात आणि म्हणतात की हा सगळा राजकीय कट आहे, आम्हाला बदनाम करण्याचं कारण आहे वगैरे वगैरे. तुम्ही सत्तेत असता तेव्हा काही करत नाही, विरोधात असता तेव्हा आरोप करता, घोटाळे बाहेर काढीन, गाडीभर पुरावे आणीन वगैरे वगैरे, सगळे सत्तेत आल्यावर त्यांनाच बाजूला बसून राज्य करता. हे आता लोकांनी एका प्रकारे कडू गोळी म्हणून ही मान्य केलेली आहे. पण याच्यातला राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा आहे. या निमित्ताने एक चित्र अमेरिकेत असं स्पष्ट होतंय की या समाज सुधारणा कार्यक्रमांच्या अंतर्गत म्हणजे भ्रष्टाचार होतो हा एक भाग झाला, पण दुसरा भाग म्हणजे अशा प्रकारे लोकांना बाहेरच्या देशातून आणून अमेरिकेत वसवायचं, त्यांना या ना त्या निमित्ताने अमेरिकेचं नागरिकत्व द्यायचं आणि त्यांना आपल्या वोट बँकेमध्ये समाविष्ट करून घ्यायचं. हा उद्योग अमेरिकेत बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि हा उद्योग अमेरिकेची डेमोक्रॅटिक पार्टी, जशी भारताची काँग्रेस पक्ष अशा अशा गोष्टी म्हणजे, तर बांगलादेशमधनं एवढे कोट्यावधी लोक येऊ कसे शकले? त्यांच्याकडे ओळखपत्र आहे, ती खोटी ओळखपत्र नाही, त्यांना कोणीतरी ती ओळखपत्र दिलेली आहे, त्यांनी काही झेरॉक्स काढून ओळखपत्र बनवलेली नाही आहे. पण हीच गोष्ट अमेरिकेत होत असल्याचे आरोप आता तिथे केले जातात. अर्थात त्याच्यामध्ये राजकीय अभिनिवेश आहे का? आहे. दोनाचे चार करून सांगितले जातात का? निश्चितपणे सांगितले जातात. पण याच्यामुळे आता अमेरिकेतल्या लोकांचे डोळे उघडायला सुरुवात झाली की हे सगळे करदात्यांच्या पैशांवर. आणि ठीक आहे, शाळेतली मुलं आणि आजारी लोकांना वगैरे समजू शकतो, जे गुन्हेगार आहेत, जे ड्रग्ज घेतात, जे दारू पिऊन म्हणजे ज्यांना याच्यामध्ये पुनर्वसन केंद्रामध्ये जे आहेत किंवा तुरुंगात आहेत, ते बाहेर पडल्यावर मानवीय दृष्टिकोनातनं त्यांना घरं मिळाली पाहिजेत, नाही तर मग ते राहणार कुठे? अशा विचाराने ही सवलतीची घरं, त्याच्यातही घोटाळा झालेला आहे.
म्हणजे करदात्यांचा पैसा अशा सगळ्या गोष्टींवर खर्च केला जातोय. आणि गंमत म्हणजे हे जे ब्लॅक लाईव्ज मॅटर होतं, जे उभं राहिलं, ते मिनीसोटा राज्यातच, मिनियापोलिस शहरातच. म्हणजे तिकडे आमदार, खासदार, राज्यपाल म्हणजे गव्हर्नर सगळे डेमोक्रेटिक पक्षाचे, पोलीसही डेमोक्रेटिक पक्षाचे, पण पोलिसांच्या तावडीत एक कृष्णवर्णीय माणूस सिगरेटचं पाकिट चोरलं म्हणून पोलीस त्याच्यावर पकडायचा प्रयत्न करतो आणि त्याच्या मानेवर पाय देऊन उभा राहतो, त्याच्यात त्याचा मृत्यू होतो. त्याच्या विरुद्ध हे सगळीकडे ब्लॅक लाईव्ज मॅटरचं आंदोलन पसरतं. अनेक कार्यालयांची नासधूस केली जाते, टी व्ही स्टुडिओला आग लावली जाते आणि हे ब्लॅक लाईव्ज मॅटर भारतातही आणण्याचा प्रयत्न केला जातो. एक प्रति नेल्सन मंडेला उभा करण्याचा प्रयत्न भारतात केला गेला. इंडियन एक्सप्रेस सारख्या वर्तमानपत्रात त्याला लेख लिहायला जागा दिली. इथले थोर थोर संपादक, कुलगुरू, आंतरराष्ट्रीय कट करणारे खासदार जुने, सगळ्यांनी त्याच्या मुलाखती घेतल्या की जसं काही कोणी मोठा संत महंतच अवतरलेला आहे. हा सगळा या डीप स्टेटचा भाग आहे. आणि म्हणून म्हटलं की हे सगळं तुम्ही वेगवेगळं करून बघू शकता. हा खिचडी घोटाळा एकीकडे, म्हणजे अमेरिकेतला जो काही गरिबांना खायला घालायचं, जे काही काय खायला घालतात माहिती नाही, बर्गर घोटाळा असेल जे काही, <clears throat> तो एकीकडे, बेकायदेशीर लोकांना आणून त्यांना वसवण्याची गोष्ट दुसरीकडे, त्यांना अशा प्रकारचे धंदे करायला देणं हे तिसरीकडे, हे सगळं एका मतपेटीच्या राजकारणाचा भाग आहे. आणि ते मतपेटीचं राजकारण जसं अमेरिकेत आहे तसंच ते आसाममध्ये, बंगालमध्ये आहे आणि आता ते मुंबईतही, मीरा रोडमध्येही, भिवंडीतही, या सगळ्या भागातही उभं राहत आहे. आणि त्यामुळे या सगळ्याकडे वेगवेगळं न बघता एकाच पद्धतीने बघून आपलं मत अशा प्रवृत्तींना न देणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.